त्याचा आता तो सवंगडी मित्र हा तो असल्यामुळे तर सगळे त्याच्याकडे जातात.
तर या संदर्भात दमानिया असतील, सुरेश धस असतील, यांनी बरेचसे पुरावे दिलेले आहेत. त्या पुराव्यांच्या आधारावरच ते धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली जाते आहे. योग्य वाटते तुम्हाला मागणी? असं वाटतं तुम्हाला धनंजय मुंडेंचा राजीनामा द्यावा?
बघा, आता कालपर्यंत दमानिया यांचं एक स्टेटमेंट मी पाहिलं, ज्याच्यामध्ये अशी एक कंपनी आहे की ज्या कंपनीमध्ये धनंजय मुंडे, त्यांच्या पत्नी आणि वाल्मिक कराड आहेत आणि वाल्मिक कराडांचे काही जे फोन कॉल डिटेल्स, त्या मारेकऱ्यांचे phone call details, video calls हे बऱ्यापैकी प्रमाणामध्ये मॅच होताना आपल्याला डिपार्टमेंटकडनं कन्फर्मेशन मिळत आहे. अशा परिस्थितीमध्ये आपला सहकारी किंवा आपला मित्र किंवा आपला पार्टनर जर एखाद्या अशा मोठ्या घटनेमध्ये असेल तर त्यांनी लगेच तिकडनं साईडला झालं पाहिजे होतं. किंबहुना तसं न करता परळीमध्ये तेजाच कार्यालयामध्ये जाऊन ते लोकांची गाठीभेटी घेत होते. म्हणजे हे स्पष्ट होतं की धनंजय मुंडे आपल्या मित्राला वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणून ज्या लोकांनी सामाजिक चळवळीमध्ये काम करणारे दमानिया असतील, त्यानंतर आमदार सुरेश धस असतील, आमदार क्षीरसागर असतील, यांनी जी मागणी केलेली आहे ही मागणी भरपूर रास्त आहे की त्यांनी मंत्रिमंडळाच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. त्यामुळे पोलिसांच्यावरती जो दबाव आहे तो दबाव त्या ठिकाणी राहणार नाही, चौकशी चांगली होईल आणि खरं सत्य ते लवकर बाहेर पडेल. त्याचबरोबर सत्य बाहेर पडल्यानंतर त्यांनी परत मंत्रिमंडळाची शपथविधी घ्यावी. आजकाल शपथविधीचे काय टायमिंग नक्की नाही आहे. सकाळी पहाटे शपथविधी, दुपारी शपथविधी, संध्याकाळी शपथविधी, एका मंत्र्यांकरिताही परत एकदा शपथविधी होऊ शकते.
हा आपल्या वतीनं सल्ला आहे?
हाजी
आपल्या वतीनं हा सल्ला आहे का?
नाही, हे माझं वैयक्तिक मत आहे. मी सल्ला देण्यासाठी एवढा मोठा काय त्यांच्यासारखा निवडून आलेला आमदार भरपूर नाही आहे आणि मंत्रिमंडळात कामही केलं नाही. फक्त एक कॉमन पब्लिक म्हणून, एक कॉमन पर्सन म्हणून मला वाटतं की चौकशीमध्ये जर त्यांच्या नावाचा उल्लेख होत असेल तर त्यांनी त्या पदावरून अलिप्त राहावं.